नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे 2871 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 3200 रुपये, सर्वसाधारण दर 2200 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे 349 क्विंटल. किमान दर 2000 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आहे 5733 क्विंटल. किमान दर 1300 रुपये, कमाल दर 2900 रुपये, सर्वसाधारण दर 2100 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे 11,553 क्विंटल. किमान दर 2400 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2700 रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण. आवक आहे 450 क्विंटल. किमान दर 2000 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये. पुढील बाजार समिती नागपूर. आवक आहे 2000 क्विंटल. किमान दर 2000 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2750 रुपये.